नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कुंभोज येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णांचे हाल, आरोग्य केंद्राला सलाईन लावण्याची वेळ, जिल्हा व तालुका आरोग्य अधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील प्राथमिक आरोग्य पथकातील वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सेवक, सेविका यांच्या बेफिकीर वृत्तीमुळे रुग्णांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. कुंभोज येथे नव्याने उभारण्यात आलेल्या आरोग्य केंद्राचे अद्याप उद्घाटन झालं नसल्यामुळे ST stand येथील प्राथमिक आरोग्य पथक चालू असल्याने येथील वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सेवक, सेविका यांच्या बेफिकीर वृत्तीमुळे रुग्णांची हेळसांड होत आहे. त्यामुळे रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. प्राथमिक आरोग्य पथकात कोणत्याही आजारावरती पूर्णपणे औषध उपचार होत नसल्यामुळे रुग्णांचे हाल होत आहेत. यामध्ये सर्दी, ताप, खोकला, डेंग्यू यासारखे आजार वाढत आहेत. यामध्ये कुंभोज प्राथमिक आरोग्य पथकातील वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सेवक, सेविका यांच्या कामचुकारपणामुळे वैद्यकीय साहित्यही अस्ताव्यस्त अवस्थेत पडलेलं दिसून येत आहे. वैद्यकीय साहित्यांची स्वच्छता नसल्यामुळे रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे तालुका आरोग्य अधिकारी, जिल्हा आरोग्य वैद्यकीय अधिकारी, कुंभोज ग्रामपंचायतीने तातडीने लक्ष घालून या विषयावरती कायमस्वरूपी तोडगा काढावा, अशी मागणी रुग्णातून होत आहे. यस न्यूज महाराष्ट्रासाठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका न्यूज प्रतिनिधी.